तर फ्रेंड्स, या गॅलरीमध्ये एवढंच ऊन येतं, ते पण संध्याकाळी साडेतीन नंतरनी. तर ते तेवढंच ऊन येतं, ते पण कधीतरी येतं आता तर पावसामुळे. तर आणि ऊन एवढं बाहेर आहे तरी घरात जास्त उजेड नाही. मी आता रिंग लाईट लावली आहे. तर एवढा मोठा प्रॉब्लेम आम्हाला फेस करावा लागतोय. तर फ्रेंड्स, मला माहिती आहे थंबनेल बघून तुम्ही आला इथं. तर मी छोट्या छोट्या क्लिप ॲड केलेत, जे जसं जसं मला टेक भेटतील ते ते पण मी तुमच्याशी पुढे शेअर करणार आहे. तर आम्ही हे घर आत्ता जस्टच इथं आलो, एक महिना पण नाही झालं, पण आलेल्या पहिल्याच आठवड्यात मला समजलं होतं की इथं माझं काम होणं होऊ शकत नाही. त्यामुळे मी हे घर आम्ही हे घर म्हणजे सोडतोय आणि याच बिल्डिंगमध्ये वरती घेतलंय घेतोय, म्हणजे आम्ही फोर्थ फ्लोअरला. हा फर्स्ट फ्लोअर आहे आणि आम्ही फोर्थ फ्लोअरला घेतोय. तर ते का का आहे आता तुम्हाला व्हिडिओच्या पुढे समजेलच. तर आता मी शूट करते आणि रिंग लाईट लावली. आता कसं दिसतंय, बल्ब चालू आहे आणि प्लस हा हॉल, हॉलमध्ये बघा तुम्ही उजेड, गॅलरी. गॅलरीत आल्यानंतर नी कोणत्या लाईटची किंवा उजेडाची गरज नाही. आणि गॅलरीत आल्यानंतर नी समजते की बाहेर किती उजेड आहे. हे महत्त्वाच्या दोन तीन गोष्टी. समोरच घर आहे ह्या साईडला, तिथं त्याला खिडकीमध्ये लेडीज स्वयंपाक करत असते. सगळ्या साईडला गॅलरीला गॅलरी चिटकून आहे, खूप चिटकून आहे. सो गॅलरी पण आम्हाला यूज करता येत नाही, माझं वर्कआउट वगैरे असतं मॉर्निंगला. आता हे बेडरूम, हे त्यांचंच आहे, तुम्हाला गेल्या व्लॉगमध्ये बोललं. आता बेडरूममध्ये एवढा अंधार असतो ना, आता मी अशी खाली बसली, किती अंधार आहे, म्हणजे पूर्ण व्हिडिओ ब्लर दिसते, ब्लर ब्लर, एवढा अंधार आहे. नाही तुम्ही विचार नाही करू शकत, तरी बल्ब लावलाय म्हणून इकडं उजेड पडतोय त्याचा, नाहीतर ना खूप अंधार आहे खूप. इथं खिडकी आहे, पण ह्या खिडकीच्या पण समोर तुम्ही बघा ओपन केलं एवढाच उजेड. इथं इथं पण ते समोर पण समोर ते घर आहे.
तर असं आहे, खिडकीत थोडं उजेडात जर आलं तरच ते दिसतंय थोडंफार. आता ह्याच हे बघ आता असं जर रोज म्हणजे शूटच्या टायमिंगला कसं होतं, प्रत्येक वेळेस तर आपण बल्ब वगैरे चालू करू शकत नाही ना, आणि नॅचरल थोडा तरी प्रकाश पाहिजे असं मला वाटतं. समजलं. आणि रिंग लाईट कंटिन्यू मला किचनमधल्या शूटसाठी तर रिंग लाईट कंटिन्यू ठेवावी लागते, नाहीतर ना शूटच होत नाही आहेत बाकीचे वगैरे. आणि मला जे असे माझे ब्रँडचे वगैरे शूट असतात, प्रमोशनचे वगैरे, त्याला तर क्लॅरिटी पाहिजेच. तर ते गॅलरीत जावं लागतं करण्यासाठी. आणि गॅलरी पण अशी आहे की पुढं माणसं, इकडं माणसं, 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 आणि नाही ते होतच नाही, कम्फर्टेबल पण होत नाही आणि नाही होते. म्हटलं की नाही असंही तर रेंट द्यायचंच आहे तेवढं. आणि वरती पण वरती उलटं जास्त आहे ह्याच्यापेक्षा थोडंसं, पण ठीक आहे. वरचं वरती पण सेम असं स्ट्रक्चर आहे सगळं, तुम्हाला मी दाखवीन ती पण रूम आम्ही बघून वगैरे आलो आहे. आता व्हिडिओच्यामध्ये मी पुढं पण क्लिप ॲड करेन. तर सगळ्यात महत्त्वाचं रिझन हे की माझं शूट नाही होत, एवढा अंधार पडतो ना. पण आम्ही ज्या आम्ही दोन्ही टायमिंगला आलो ना, तर आम्ही आलो होतो अशा टायमिंगला की आहे ना संध्याकाळचं बघण्यासाठी आलो, त्यामुळे ना दिवसाचं काही कळलंच नाही. मी त्यांना विचारलेलं सुद्धा की सूर्यप्रकाश वगैरे येतो का, तर ते हो बोलले. आणि सूर् सूर्य ना पार तीन तीन साडेतीन नंतर थोडाफार गॅलर गॅलरीत येतोय, ती पण थोडासा, नाहीतर अजिबात नाही, सूर्यप्रकाश नाही. मला वर्कआउट माझं तुमच्या सर्वांच्या भरपूर कमेंट्स असतात. आता खाली गाडीचा आवाज पण तुम्ही ऐकला असाल. तर असं शूट वगैरे किंवा व्हॉइस ओव्हर करायला लागले ना तर आहे ना खाली गाड्यांचा आवाज एवढा येतो ना, तुम्ही विचार पण नाही करू शकत एवढा आवाज येतो. तुम्हाला आता पण मी बोलताना पण गाड्यांचा आवाज येत असेल खाली, नोटीस. एक मिनिट, आधी व्लॉग कंप्लीट करते. गाड्यांचा आवाज ऐका. म्हणजे ना फर्स्ट फ्लोअरला घेतलं तर लई मोठी चूक झाली आमची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे सगळा साऊंड वगैरे, आणि असं नाही म्हणजे लोक पाहिजेतच की, पण असं नाही का पुढंच आहेत ह्या त्या गोष्टी, ते नाही कम्फर्टेबल, मला समजू शकताय तुम्ही आता, ते कम्फर्टेबलच नाही. आणि व्हॉइस ओव्हरला जर बसलं ना, अशी व्हॉइस ओव्हर करायला गेली आला खाली गाडीचा आवाज, गाडीचा आवाज आला की सगळं आपलं जे मी काय बोलते ना ते सगळं डिस्कनेक्ट होतं, तुम्ही नाही इमॅजिन करू शकत, असं डोकं उठतं ना माझं. म्हणून आम्ही चेंज करतोय. सगळ्यात महत्त्वाचं हेच रिझन आहे, बाकी काही नाही. रूम वगैरे छान आहे आणि माझ्यासाठी सूर्यप्रकाश खूप महत्त्वाचा आहे. मला वर्कआउट करताना वगैरे तुम्हाला माहिती आहे, पण मी डेली नेहमी म्हणायची की मी उन्हामध्ये बसून नाश्ता वगैरे करते, तर सूर्यप्रकाश पाहिजेच. आणि दुसरी गोष्ट, वर्कआउटसुद्धा माझं त्या याच कारणांमुळं थांबलं आहे. म्हणजे मी करते पण इथं करते आतमध्येच, आणि शूट घेऊच वाटत नाही, माझी इच्छाच होत नाही शूट घ्यायची, कारण हा पूर्ण अंधार आहे. आणि आत्ता पण ना मला ज्या ज्या वेळेस शूट करायचं असतं ना, अशी रिंग लाईट लावा काय लावा म्हणून ना मला ना अशी शूटची इच्छा पण होत नाही, एवढं असं झालंय. असा मोबाईल पकडला की सगळीकडे अंधार, बाकी कुठलंच कारण नाही. पाणी इथं आम्ही चोवीस तास बघितलंय, पाणी वगैरे सगळं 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 सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे, पण ह्या दोन गोष्टींमुळंच आम्ही फ्लॅट सोडतोय. कारण तुम्हाला माहिती आहे माझं जे काही काम असतं ते सगळं मोबाईलवरती असतं, त्यासाठी व्हिडिओंची क्लॅरिटी असणं खूप खूप गरजेचं आहे. सो that's why reason आम्ही हा फ्लॅट सोडतोय आणि वरती घेतोय, याच्या ह्याच बिल्डिंगमध्ये वरती. म्हटलं की म्हणजे आम्ही असं चाललो होतो दुसरीकडे बघावं, पण म्हटलं की नको, कारण शिफ्टिंगला परत प्रॉब्लेम होईल त्यामुळं. आणि मी एक गोष्ट घेतली आहे घरामध्ये, ती तुम्हाला लवकरच दाखवीन, पण ते पुढच्या व्लॉगमध्ये. तर चला आता आपला व्लॉग कंटिन्यू करा. तर मी बनवते आलू पराठा.
खूप दिवस झालं मला तुमच्या कमेंट्स येत आहेत की ताई व्लॉग येत नाही आहेत तुझे, तुझे नवीन घरामध्ये गेल्यापासून व्लॉग येत नाहीत. तर हेच रिझन होतं खूप मोठं की मला माझा ना अजिबात इंटरेस्टच नाही राहिला व्लॉग करण्यामध्ये, कारण अंधार घरामध्ये तुम्हाला आता समजलंच असेल किती अंधार आहे ते. त्यामुळे माझी इच्छाच नव्हती होत व्लॉग करायची, खूप अंधार आहे, त्यामुळे नको वाटत होतं. एवढंच रिझन आहे व्लॉग न येण्याचं. कोणतेच व्लॉग माझे येत नव्हते, ना इन्स्टाचे ना यूट्यूबचे. पण आता बघूया लवकरच आता आम्ही त्या घरामध्ये शिफ्ट होतो आहे, तो पण व्हिडिओ मी नक्कीच लवकरच टाकेन. हा झाल्यानंतर मी लगेचच टाकण्याचा प्रयत्न पण करेन, पण माझी सध्या तब्येत बरोबर नाही, त्यामुळे आता खाली गाडीचा आवाज येईन तुम्हाला परत, कारण व्हॉइस ओव्हर करायला गेलं की गाड्यांना पण काय होतं काय माहीत, येणं जाणं चालू होतं आणि त्यांचा आवाज. पण ठीक आहे, आता लवकरच हा माझा प्रॉब्लेम काय म्हणतात संपेल आणि मी नव्याने vlogging वगैरे आता चालू करेन. आणि माझं आत्ता कुठंतरी मी यूट्यूबवरती फोकस देत होते की आता dailyvlogging करायचं, एकही दिवस असं नाही की आपण आपला व्लॉग नाही आला पाहिजे, काहीतरी नवीन कंटेंट तयार करायचा. पण ह्या घरामध्ये आल्यापासून तर जास्तच मूड ऑफ झाला माझा. नवीन घराच्या क्लिनिंगचा व्लॉग मी उद्या नक्कीच अपलोड करेन. आज कदाचित आम्ही क्लिनिंग करेन थोडीफार, कारण थोडीशी क्लिनिंग आहे, कारण ती लोक पाच सहा वर्ष झालं तिथं राहत होते आणि घरामध्ये खरंच कलरचं वगैरे भरपूर असं काम आहे, ते सगळं करायचं आहे. पण आज आता क्लिनिंगचं कसं होतं माहीत नाही, कारण माझी पूर्ण तब्येत बिघडली रात्रीपासून, ताप वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, त्यामुळे बघूया. पण आज थोडं तरी क्लिनिंग करावं असं वाटतंय, कारण थोडं थोडं का होईना करावं लागेल, कारण क्लिनिंग भरपूर आहे त्या घरामध्ये आणि कलरसुद्धा द्यायचा आहे आम्हाला. रूम मालक बोलले ते की तुमचं तुम्ही करून घ्या कलर वगैरे, तर ठीक आहे, व्लॉगिंगसाठी तरी कल कलर असणं खूप महत्त्वाचं आहे आणि मला कलर तो म्हणजे किचन जास्त खराब केलेलं आहे त्या लोकांनी असं मला जाणवलं. तर इकडं जे मी आलू पराठे करते आहे सध्या, आता आपला फोकस आलू पराठ्यांवर देऊया. तर आलू पराठे करत होते मी, कारण बटाटे खूप दिवसांपासून पडलेले, त्यांना फार कोंब आले, पण त्याचा काही वापरच होत नव्हता. म्हणून म्हटलं की आता आलू पराठा करून टाकावं. तर तर मला एवढं पण खास जमत नाहीत, पण ह्यावेळेस आलू पराठा खरंच खूप छान आणि टेस्टी झालं होतं. एवढंच की फुगलं नाहीत. मग अजून मी चांगलं शिकल्यानंतर मी म्हणेन की तुम्ही माझं बघून करा, पण चवीला एक नंबर झालं होतं बरं का, एवढंच की फुगलं नाही तर, पण बाकी सगळ्या गोष्टी परफेक्ट जमलेल्या होत्या. आणि फुगायचं पण कारण I think तेच असेल की कांदा, कारण मी कांदा टाकला त्यामुळे ना तो कांदा बाहेर येतोय बारीक न चिरल्यामुळे कदाचित, आणि त्यामुळे तो पराठा फुटलेला आहे, त्यामुळे ती एअर पकडतच नव्हता तो पराठा, सगळी एअर बाहेर निघत होती वाफ, त्यामुळे कदाचित फुगला नसेल. पण चवीला एक नंबर झाला होता, खूप टेस्टी लागत होता, मला सुद्धा खूप आवडला. आणि पराठे गरम गरमच छान लागतात आणि मला पराठे गरम गरमच जास्त आवडते, दह्यासोबत किंवा चटणी वगैरे असं असेल तर. अजून परा पराठा आपण को कोणत्या भाजीसोबत खाऊ शकतो हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा, कारण मला तरी जास्त माहीत नाही की पराठा एक्झॅक्टली खायचा कशासोबत. आणि गरम गरम तर मी कोरडा पण हा हो खाते, कारण मला जास्त कोरडा पण आवडतो, फक्त गरम पाहिजे, गरम काही असू द्या, मग चपाती जरी असली तरी मला कोरडी चपाती गरम गरम जास्त आवडते. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा, कारण तुमचा सपोर्ट जेवढा भेटेल तेवढा मला उत्साह येतो नवीन व्लॉगिंग करण्यासाठी. तर तुम्ही सपोर्ट करत राहा, लाईक वगैरे, जेवढं लाईक जास्त येईल, जेवढा व्हिडिओला व्ह्यूज जास्त येतील तेवढं मलासुद्धा व्लॉगिंग करायला भारी वाटतं. तर चला भेटूयात आपण ने आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. सर्दीमुळे प्रॉब्लेम होतोय.